नमस्ते मैत्रिणींनो, चौकोनी गळ्यावर मी सुंदर अशी डिझाईन बनवणार आहे. तर 2.25 बाय 2.25चे मी भरपूर असे चौकोन तयार करून घेतले. त्याचं माप आहे चौकोनी तुकड्याचं 2.25 बाय 2.25. तर अशा पद्धतीने त्या चौकोनावर हातानं अशी पिरगाळी द्यायची आणि आपोआप असं फूल तयार होतं. मग असे जोरात अशी कपड्याला पीळ द्यायचा कपड्याला आणि मग ते असं गोल करून घ्यायचं. मग सुंदर असं फूल तयार होतं आणि एक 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 फूल करत जायचं. आणि चौकोनी गळ्याला मी पट्टी लावून चौकोनी गळा शिवून घेतलेला आहे आणि एक एक फूल तयार करायचं आणि खालून फूल टाकायचं आणि वरून दाब टीप देत राहायची. अशा पद्धतीनं प्रत्येक सारे फुलं तयार करायचे आणि एक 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 फूल खालून टाकायचं आणि नंतर वरून त्याला दाब टीप द्यायची. म्हणजे ते आतले सगळे दोरे वगैरे कापड वगैरे ते आतमध्ये दाबल्या जातं, वरून फक्त आपल्याला सुंदर असे फुलं दिसतात. खूप सारे अगोदर पहिले चौकोन तयार करायचे का वेळेवर मग फुलं व्यवस्थित भरले पाहिजे आणि कमी पडले नाही पाहिजे. आणि ही डिझाईन कोणी चौकोनी गळ्यावर बनवतं, कोणी गोल गळ्यावर सुद्धा खूप छान दिसते ही डिझाईन. आणि सगळे एकसारखेच आकार आला पाहिजे, प्रत्येक फुलाचा आकार एकसारखाच आला पाहिजे, कमी जास्त नाही झाला पाहिजे. तर ते बरोबर लक्षात घ्यायचं आणि प्रत्येक फुलाचा आकार एकसारखा आला पाहिजे. वेळ लागतो पण डिझाईन सुंदर दिसते. हळूहळू हळूहळू एक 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 पिरगाळी देत राहायची त्या चौकोनाला, मग ते आपोआप फूल तयार होतं आणि त्याला गोळा करून घ्यायचं, मग सुंदर असं फूल तयार होतं. आणि ही अशी डिझाईन एकदा एकदा पाहिली ना की सहज लक्षात येते, कोणी पण शिवू शकतं. म्हणजे नवीन टेलर असतील त्यांच्यासाठीही खूप छान आहे व्हिडिओ. तर अशा पद्धतीने मी आता पूर्ण सारे फूल तयार करून घेतले आणि पूर्ण आता झालेले आहेत लावून. खूपच सुंदर दिसते ही चौकोनी गळ्यावर डिझाईन. आज मला सर्दी झालेली आहे त्याच्यामुळे थोडा माझ्या आवाजात बदल झालेला आहे, तर समजून घ्या तुम्ही. बघा किती सुंदर तयार झाली डिझाईन. आणि आता हे खालच्या बाजूने हे पूर्ण सहज असं जेवढे जेवढे कापड शिल्लक आहे तेवढे तेवढं कापड कट करून टाकायचं. सांभाळून करायचं, कपडा कट नाही झाला पाहिजे ब्लाऊजचा. आणि आता परत त्याला मी डबल दाब टीप देत आहे, व्यवस्थित दाब टीप देऊन टाकायची.
आता पूर्ण लावून झालेले आहे, सुंदर दिसतात. आणि आता त्याच्यावर मी आता प्रत्येक फुलाच्या मधात एक एक मणी लावणार आहे. आता माझी नात पण येते मधामधात करायला. तिचं म्हणणं असं आहे की मी देते माझ्या हाताने एक एक फूल मणी, सॉरी हं, एक एक मणी माझ्या हाताने देते मी, मधामधात करते. माझी नात सांभाळून मला एवढं काम करते मी. हिची मम्मी जाते ड्युटीवर, मग माझी नात मला सांभाळावं लागते. मम्मी आहे तिची जॉब करते, नात सांभाळून एवढं सगळं करावं लागतं, करते मी. तर माझे असेच व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा, सबस्क्राईब करा आणि एक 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 मणी लावत जायचा. खूप सुंदर दिसते ही डिझाईन, मणी लावून खूपच छान दिसते. व्हाईट मणी लावायचे, साडीवर जे मॅचिंग मणी होतील ते लावायचे. व्हाईट, सिल्वर, गोल्डन जे साडीवर मॅच होतात त्या रंगाचे मणी लावायचे. 3 प्रकारचे मणी येतात, सिल्वर, गोल्डन. तर मी इथं व्हाईट साडी, व्हाईट मणी होतात साडीवर मॅच, तर व्हाईट मणी लावत आहे. बघा ती म्हणते माझ्या हाताने घे म्हणते मणी. बघा आता पूर्ण मणी लावून पण झालेले आहेत माझे आणि खूप छान दिसते ही डिझाईन चौकोनी गळ्यावर. जरूर ट्राय करा तुम्ही ही डिझाईन, जरूर बनवा, खूपच सुंदर दिसते, तुम्हीसुद्धा बनवा. आणि नवीन काहीतरी विशेष, तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.